नमस्कार, हंस चॅनलच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटतो आहे. अनेक अभ्यासपूर्ण व्हिडिओपैकी हा एक व्हिडिओ आहे आणि दोन हजार पंधरा साली मी कामानिमित्त स्लोवाकियाला गेलो होतो. त्यावेळी पोलंड हे स्लोवाकियाच्या जवळच आहे. त्या पोलंडमध्ये क्राको शहरामध्ये एक मिठाची खाण मी बघितली, त्याची माहिती मी तुम्हाला देतो आहे. क्राको हे शहर दुसऱ्या महायुद्धाचा इतिहास असणारं शहर आहे. तिथे ज्यू होते. तर तिथे ही एक खाण आहे. पूर्वी कशी खाणीतून मिठाची निर्मिती कर केली जायची, म्हणजे खाणीतून सोडियम क्लोराईड मिळवायचं, ते अशुद्ध सोड सोडियम क्लोराईड त्यावर रासायनिक प्रक्रिया किंवा त्याचं वेपोरायझेशन करून त्याचं स्वच्छ मीठ मिळवायचं, अशी प्रक्रिया पुढे होती. कालांतराने मीठ अतिशय स्वस्त झालं आणि पुराचा धोका यामुळे सॉल्ट मायनिंग बंद झालं. तर त्यामुळे आता हीच खाण निश्चितच चालू नाही आहे, पण हे एक वारसा स्थळ म्हणून त्यांनी जपलेलं आहे. आधी याला अनेक धोके होते, पण नंतर इतिहासप्रेमींनी हे स्थळ वाचवलं. तर ही शेकडो फूट खाली अशी खाण आहे आणि ती बघायला आपल्याला खाली लिफ्टने नेलं जातं. तापमानसुद्धा ते नियंत्रित असतं आणि खणून जे मीठ मिळवलं जातं ते त्याच्यामध्ये अनेक म्हणजे अशुद्ध घटक असतात. नंतर ते शुद्ध केलं जातं रासायनिक प्रक्रिया करून, मगाशी सांगितल्याप्रमाणे, किंवा वेपोरायझेशन करून, आणि जे मीठ मिळतं ते अतिशय शुद्ध असतं. आता अशा खाणी खूप कमी म्हणजे शून्याच्या बरोबर आहेत. त्यामुळे अशी खाण बघणं हे एक म्हणजे इतिहासाचा ठेवा आहे, म्हणून आम्ही त्यावेळी गेलो होतो. तिकीट काढून आम्ही हे जे आहे हे वारसा स्थळ बघितलं. अतिशय मोठी अशी ही खाण आहे आणि इथे अनेक कामगारांच्या प्रतिकृती आहेत. जी यंत्रणा होती खोदण्यासाठी ती दाखवलेली आहे. आत एक छोटंसं तळं आहे, खाली हॉटेल आहे. त्याचप्रमाणे काही अशी म्हणजे शिल्प आहेत, म्हणजे प्रसिद्ध व्यक्तींची शिल्प, कामगारांची शिल्प आणि विशेष म्हणजे खाली एक चर्च आहे किंवा ख्रिस्ती प्रार्थना स्थळ आहे. तर असं आपण पाहू शकता.
अशा तऱ्हेने आपण बघितलं. असं हे अतिशय ऐतिहासिक आणि वैज्ञानिक स्थळ आहे, जिथे मिठाची खाण बनवण्याची प्रक्रिया म्हणजे अशी प्रिझर्व केलेली आहे. अनेक शिल्प आहेत कामगारांची आणि आत कॅथेड्रल आहे. तर असं हे ठिकाण अतिशय बघण्यासारखं आहे, क्राको पोलंडमध्ये, युरोपमध्ये एक. आणि हिटलर हिटलरचा असा प्लॅन होता की इथे कामगारांना आणून स्वस्तात राबवायचं, पण रशियाने इन्व्हेजन केल्यामुळे तसं काही झालं नाही. आणि कालांतरानं ही खाण जरी बंद झाली असली तरी ही प्रक्रिया त्यांनी इतिहास आणि विज्ञानाचा भाग म्हणून प्रिझर्व करून ठेवलेली आहे. तर असं हे संग्रहालय अतिशय बघण्यासारखं आहे. क्राको वेलीक्झा साल्ट माईन, वेलिक्झा मिठाची खाण. धन्यवाद. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल हे चॅनल सबस्क्राईब करावं.